तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेले आहेत बॅक साईडला बघू शकता गोरखगड प्रवेशद्वार. तर या ठिकाणी आम्ही आला ट्रेकिंगसाठी, आपले मित्र आहेत, चार पाच जण आले आम्ही. तर आज आहे गुरुवार, ऑगस्ट महिन्याचा गुरुवार पहिलाच. तर आम्ही आज या ट्रे या ठिकाणी ट्रेकिंगला आले. तर बघूया आतमध्ये काय काय बघायला भेटते. फर्स्ट टाइम या ठिकाणी आलो आहे, तर बघूया काही बघण्यासारखे नजारे वगैरे असतील तर तुम्हाला सिने सिनेमॅटिकच्याद्वारे दाखवायचा प्रयत्न करेन. तर चला आतमध्ये जाऊयात आपण.
तर मित्रांनो, ट्रेकच्या सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी एक विठ्ठलाचं मंदिर दिसेल आणि या मंदिराचा जो परिसर आहे खूप छान असा आहे. आणि याच मंदिराच्या उजव्या बाजूने आपल्याला जायचं आहे, त्या ठिकाणी गडावर जाण्याचा रस्ता आहे. तर पुढे
तर मित्रांनो, फायनली आपण ट्रेकिंगला सुरुवात केली आहे. बघू शकता या ठिकाणी सुरुवात झाली आहे आमच्या ट्रेकिंगला आणि सगळे गेले पुढे आणि मी राहिलाय मागे आहे. खूप दिवसानंतर म्हणजे एका वर्षानंतर ट्रेकिंगला आलोय कुठेतरी. तर आज हवा माझी टाईट होणार आहे. तर बघूया काय एक्सपिरियन्स येतो तो. बघत राहा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.
तर मित्रांनो, गोरखगड हा भीमाशंकर अभयारण्य दोन ह्याला कनेक्टेड आहे आणि या गडा गडाजवळ किंवा गडाच्या भोवताली खूप सारे प्राणी आढळतात आणि या ठिकाणी जी माहितीसुद्धा दिलेली आहे, तर बघू शकता, वाचून घ्या तुम्ही.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता बऱ्याचशा ठिकाणी झाडांजवळ असे आरो दाखवले दाखवले म्हणजे गडाकडे झाला कोणी रस्ता हरवू नये म्हणून. हे बघा, इथे चप्पल लावून ठेवले का त्यांनी. माझी झाले पूर्ण हवा टाईट स्टार्टिंगलाच. तर मित्रांनो, सेकंड पॅच अर्धा झालेला आहे आणि आम्ही थांबलेले आहेत, दुसरी विश्रांती घेतलेली आहे. ठिकाणी बघू शकता आपण बसले सगळे मित्र. थोडं ड्रिंकिंग वगैरे चालू आहे, म्हणजे थंडा, काही अल्कोहोल वगैरे नाही, सगळे नॉन अल्कोहोलिक आहेत. तर बघू शकता नजारा खूप चांगला आहे, कारण की इथं ना पूर्ण व्ह्यू आहे ना तो गावांचा, तो पूर्ण दिसतोय. बॅक साईडला तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, सेकंड पॅच नंतर आपल्याला या ठिकाणी सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसून येतात आणि मित्रांनो जे लोकेशन आहे ते खूप असं छान होतं आणि खूप सुंदर असं फील येत होतं त्या ठिकाणी.
बघू शकता आपण आले गोरखगड या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता वरती हा सुळका आहे, त्याच्यावर आपल्या वरती जात आहेत. तर बघू शकता वाट किती सुंदर आहे आणि गवत पण किती सुंदर आहे, एकदम मस्त, एकदम मजा येत आहे. तर मित्रांनो बघू शकता किती मजा येते या ठिकाणी ट्रेकिंग करायला. खूप सुंदर असं वातावरण आणि निसर्ग तर अप्रतिम, खूपच सुंदर आहे. बस बस. हॅलो,
मित्रांनो, गडाच्या पायथ्याजवळ पोहोचल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक मंदिर लागेल आणि या मंदिरामध्ये महादेवांची प्रतिमा आहे आणि याच मंदिराच्या थो लेफ्ट साईडने आपल्याला वरती गडावर जाण्याचा रस्ता आहे.
हे दानपेठ आहे का रे?
हा तो लोकेशन आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी थोडाफार विश्रांती केल्यानंतर आम्ही थोड्याच वेळानंतर गडाकडे जाण्यासाठी निघालो.
चला
मित्रांनो, गडावर चढता चढता आपल्याला अशा प्रकारचे खूप सारे दृश्य बघायला भेटतात. आणि मित्रांनो, आपल्या ह्या समोर आहेत त्या सर्व सह्याद्रीच्या पर्वतरांग आहेत. तर खूप सुंदर असं लोकेशन आहे आणि बघत बघत आम्ही गडावर चढत आहेत. तर मित्रांनो, गोरखगड हा ठाणे जिल्ह्यामध्ये येतो आणि हा ग गडाला लगतच जे गाव आहे ते गावाचं नाव आहे देहरी गाव. तर मित्रांनो, या गडावर चढण्यासाठी आप पहिल्यांदा आपल्याला देहरी गावाजवळ यायचं आहे आणि तिथे विचारपूस करून आपल्याला ग गडावर चढण्याचा जो रस्ता आहे किंवा वाट आहे ती त्याच्याबद्दल विचारून घ्यावा, नंतरच गडावर चढण्याचा प्रयत्न करावा.
मित्रांनो, खूप छान वाटत या ठिकाणी येऊन. आणि थोडंसं आपण पार केलेलं आहे मित्रांनो. बघा मित्र आपले फोटो चालू आहे आणि मी या ठिकाणी वरती आहे. जरा सुरक्षितपणे उभा राहायचा काम करतो. त्या ठिकाणी आपले खूप छान वाटत आहे चढायला. जाऊया वरती अजून थोडंसं. हरिहर सेम ॲज अ अरे same as a Harihar fort आहे हा. सेम पायऱ्या आहेत पण हरिहरपेक्षा जास्त थ्रिलर नाही तसा. हरिहर खूपच थ्रिलर आहे, हा थोडा नॉर्मल आहे. त्या ठिकाणी बघू शकता खूप छान असं आहे. इकडे लिहिलं आहे पाण्याचं टाके इकडे साईडला कुठेतरी, तर बघूया कुठे आहे. तर पाण्याच्या टाक्याकडे जाण्यासाठी हा रस्ता दिलेला आहे आणि खालचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, काही थ्रिलर व्ह्यू आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो फायनल आपल्याला भेटलेलं आहे पाण्याचं टाकं. खूप सुंदर असा नजारा आहे हा. तर ओ एम जी लोकेशन, लोकेशन आहे की काय येऊन असं भारी वाटत आहे. तर मित्रांनो, इथे पाणी प्यायचा ट्राय करतोय आपण, कारण आपल्या बॉटल नाही मिळत. एक नंबर काय फील होता, खूप छान.
तर मित्रांनो, फायनली आपण हा जो मेन दरवाजा आहे त्या ठिकाणी पोचलेले आहेत आणि ह्या ठिकाणी जर बघू शकता हे कोरीव काम आहे. या ठिकाणी बघू शकता हा दरवाजा हा जुन्या जमान्यातला किंवा जुन्या काळातला, प्राचीन काळातला आहे. तर बघू शकता खूप सुंदर असं काम आहे या ठिकाणी कोरीव दगडाचं आहे. बघा या ठिकाणी दगड कोरलेले आहेत. त्या ठिकाणी पण बघू शकता खूप छान असं काढलेलं आहे. मित्रांनो, वरती जात होतो त्यावेळेला पाऊस आला आणि खाली तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे. तर पाऊस खूप जोरात आले, त्यामुळे आम्ही इथे जरा विश्रांती घेत आहे आणि स्पीड येत आहे, खूप छान असा नजारा आहे.
माझा कॅमेरा क्लिअर झाला.
ठिकाणी खाली बघू शकता स्पीडने किती हवा येत आहे आणि पाऊस सुद्धा जोरात आलेला आहे आणि अशी दरी हे खतरनाक.
तर मित्रांनो, वरती चढत आहेत आपण.
विवेक
हे आपल्याला काय करायला लागेल?
चल बापे. तर मित्रांनो, खाली आपण ज्या पोस्टरवर बघितले होते प्राचीन लिपीमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, ते या ठिकाणी आहे लिहिले बघा. या ठिकाणी काय लिहिले तर माहिती नाही, पण फोटो आपण लावूया ते किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे लिंक वगैरे टाकून देऊ ड्राईव्हची. तर कोणाला येत असेल भाषा तर कमेंटमध्ये नक्की सांगा एकदा.
कारण की रस्ता खूपच हार्ड आहे. बघू शकता माझा मित्र चढत आहे मागे.
मित्रांनो, खूप धुकं आलेलं आहे वरती आणि लोकेशन तर खूपच छान झालेलं आहे. आणि लोकेशन लोकेशन खूप छान लोकेशन झालेलं आहे, बघू शकता. हा अजून तीन टप्पे आहेत. O M G, what a location. जाऊया मित्रांनो.
मित्रांनो, या किल्ल्याचे नाव नाथ संप्रदायातील गोरक्षनाथ यांच्या नावावर गोरखगड असे ठेवण्यात आले आहे.
आणि मित्रांनो, या गडाचे जे मुख्य काम होतं ते माझ्या मताने तरी जो वॉचिंग टॉवर किंवा देखरेखीसाठी किंवा पाहणी करण्यासाठी वापर केला जात असणार प्राचीन काळामध्ये. मित्रांनो, फायनली आपण वरती पोहोचलेले आहे. बघू शकता नजारा खूप छान असं वाटते. हा तळा आहे I think, कोणताही माहीत नाही कारण की या ठिकाणचे आपले रहिवासी नाही मिळत. आपला गाईड असतं तर सांगितलं असतं. खूप छान असं लोकेशन या ठिकाणी. हा बघू शकता तुम्ही सुळका. तर मित्रांनो, गडावर चढता चढता आपल्याला या ठिकाणी एक भली मोठी गुफा दिसून येते आणि या गुफेला टोटल आठ स्तंभ आहेत. आणि या गुफेमध्ये जर तुम्हाला या ठिकाणी नाईटला राहायचं असेल तर राहू शकता. या ठिकाणी खूप चांगली सोय आहे, पाऊस वगैरे आला तरी पण भिजणार नाही, तर नाईटला येऊ शकता या ठिकाणी. तर या ठिकाणी बघू शकता वडापाव आणले दोन दोन, जास्त काय आणलं नाही, घाईघाईत निघालेले, टाईम झालेला त्याच्यामुळे. तर बघू शकता निसर्गाच्या सौंदर्यात बसून नाश्ता करत आहेत आम्ही, वडापाव खात आहेत.
वडापाव चटणी पण आहे ना, गोड चटणी
एकदम नाईन्टी डिग्री वाटते, सीड्या आहेत त्या एटी फाय डिग्री किंवा एटी डिग्री असतील, बघूया कशा आहेत.
तर मित्रांनो, या गडाचा जो थ्रिलर पार्ट हो या यापासून स्टार्ट होतो. तर या ठिकाणी मी ट्राय केलं आहे मोबाईलच्या सहाय्याने तुम्हाला.
बोल ना. गप गप.
दोन टेक रे.
ही ना माती आपण हे काढून टाका तो इथं.
आहे ना धरायला.
थांबा थांब थांब चला
चल लवकर, चल लवकर.
क्या
पप्प्या नीचे देख, फोटो काढ और कैप्शन में डाल, हम गोरखगड में आए हैं. बूम.
बोल ना.
पप्प्या फोटो काढ आणि टाक, गोरखगडला पोहोचलो रे. चल
गणपती बाप्पा मोरया.
चल ना गणपती, हे चल ना इधर का मोरया
बोल बोल. गणपती बाप्पा मोरया.
मोरया
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय हर हर महादेव, हर हर महादेव.
मोबाईल
चल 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 चल, इसकी माँ की.
ए ए इथे मोबाईल धरायला. मोबाईल ठेव, मोबाईल.
तुला बी तुझा ऐकन कसा वाटतंय का?
पायरा एक साईडला उतराय पायथ्याला तर उतरायचा. हो, दगड बघ, दगड बघ.
चल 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 चल,
हे इथे नाही झेंडा मिळायची चान्सेस नाही मिळणार. चाल्या वरची
हे आहे ना
बोल ना.
पकड. हा वरची ग्रीप मी हात पकडायची ग्रीप.
कुठली?
इथं का इथं कसं आहे
डायरेक्ट एक पाहिजे पकड. तिथं एक लहान खालचा आहे बघ. हा
चल थांबू नको.
इथं
तिथं डायरेक्ट वरची ग्रीप पकड.
कॉर्नरला धर, तर तुटलाय बघ त्या कॉर्नरला धर तुझे.
तुम्ही ना
चल ए चल ना.
थांब ना
सावकाश. तुझी फाटली आता तो मर. पप्प्या फोटो काढ, फोटो फोटो काढ एक.
नाही नाही ये
हा होतं तुटली ग्रीप
ही ना दगड
तुमची. का बोलतो
इथं कसं काय
काय तर सगळे का पकडायसाठी.
चाल्या चाल्या इथं पण ग्रीप आहे, ती जरा जास्त लूज आहे.
बोल ना.
हा बघ इथं.
कुठली? हा ठीक आहे. रोशन हे बघ इथे ग्रीप. हा इधर हा कॉर्नरला इथे धर. इथं इथं या कोपऱ्यात, या डाव्या कोपऱ्यात.
हात पकडल्याशिवाय पाय टाकू नको.
कोणची लूज सांगतो रे? ही वाली.
इथं आहे ना
ही
नाही नाही ही ही
अप्या आराम मास
काही ठिकाणी म्हणजे त्याला
ग्रीप आहे का इथं?
खूप इथे दिसते.
जा पुढे जा, मी आलो.
काढत काढत जा, माती काढत जा.
हा आहे थोडे थोडे या.
आलो रे आलो, ए पोहोचलो रे पप्प्या,
फोटो काढ और कॅप्शन में डाल, come to Gorakhpur, come to Gorakhpur.
कॅप्शन टाक, गोरखगड पोहोचलो रे. तर मित्रांनो फायनली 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 आपण वरती चढलेलो आहेत. जरा दमलोय, थोडस विश्रांती घेऊ, नंतर एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो या ठिकाणी एक मंदिर आहे महादेवांचं आणि गोरखनाथांचे ते मंदिर आहे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता आतमध्ये. आणि या ठिकाणी आपले हे नंदीजी त्यांची प्रतिमा आहे आणि या ठिकाणी त्रिशूल. या ठिकाणी शिवलिंग सुद्धा बघू शकता, मोठं आहे एकदम, खूप छान असं गोल्ड कलर मध्ये केलेलं आहे, सोनेरी टाईप बघू शकता. खूप छान वाटलं मित्रांनो येऊन इथे. आणि मित्रांनो हे बघा एंडचा. तर मित्रांनो फायनल आपण गोरखगडाच्या टॉपवरती आलेले आहेत आणि या ठिकाणी नजारा बघू शकता तुम्ही. आपण आता हा गड पूर्णपणे एक्सप्लोअर केलेला आहे आणि थोड्या वेळात आपण खाली उतरण्यासाठी जाणार आहेत. तर आता पाऊस वगैरे नाही मिळत तर उतरायला एकदम इझी पडेल. आता येताना जरा बघितलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे कसं चढण्याचा जो एकदम चित्त थरारक वगैरे तो व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्णपणे बघितला आहे. तर आता उतरताना काही दाखवत नाही आणि हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.